धनादेश अनादर प्रकरणी आरोपीस एक वर्षाची सश्रम कारावास आणि नव्वद हजार रुपये नुकसान भरपाई देण्याचे आदेश. वैजापूर येथील जैन व्हेकल फायनान्स वैजापूरकडून कर्ज म्हणून घेतलेल्या रकमेच्या परताव्यासाठी दिलेला धनादेश न वाटता अनादरित होऊन परत आल्याप्रकरणी आरोपीस एक वर्ष सश्रम कारावास तसेच रुपये नव्वद हजार रुपये नुकसान भरपाई फिर्यादी जैन व्हेकल फायनान्स वैजापूरला द्यावी व रक्कम नाही भरल्यास अतिरिक्त तीन महिने साध्या कारावासाची शिक्षा असे आदेश दुसरे प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी श्रीमती व्ही आर कुलकर्णी मॅडम यांनी दिले. याबाबत अधिक माहिती अशी की वैजापूर येथील जैन व्हेकल फायनान्स वैजापूर यांच्याकडून आरोपी संजय शंकर मगर, वय पन्नास वर्ष, राहणार बाभूळ तेल, पोस्ट शिऊर, तालुका वैजापूर यांनी वाहन खरेदीसाठी सदर जैन व्हेकल फायनान्स वैजापूरकडून वाहन कर्ज घेतले होते. असे की कर्जाऊ घेतलेल्या रकमेच्या ठरल्याप्रमाणे परतफेड न केल्यामुळे फिर्यादीने आरोपीकडे सदर रकमेची मागणी केली, तेव्हा आरोपीने फिर्यादी जैन व्हेकल फायनान्स वैजापूरचा नावे दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार तेरा रोजीचा रक्कम रुपये पंचेचाळीस हजारचा महाराष्ट्र गोदावरी ग्रामीण बँक लोणी खुर्द बँक शाखा लोणी खुर्द तालुका वैजापूरचा धनादेश दिला दिला. सदरचा धनादेश फिर्यादीने मर्चंट कॉपरेटिव्ह बँक लिमिटेड शाखा वैजापूर शाखा तालुका वैजापूर येथे वटविण्यासाठी टाकला, परंतु पुरेशी रकमेअभावी आरोपीने दिलेला धनादेश न वटता अनादरित होऊन परत आला व धनादेश न वटता अनादरित होऊन परत आल्यानंतर फिर्यादीने आरोपीस नोटीस पाठवून अनादरित झालेल्या धनादेशाची रक्कम जमा करण्यास सांगितले, परंतु नोटीस मिळूनही आरोपीने धनादेशाची रक्कम मुदतीत जमा केली नाही. त्यामुळे फिर्यादीने आरोपीविरुद्ध वैजापूर येथील न्यायालयात धाव घेऊन ॲडव्होकेट मझर करीम बेग यांच्यामार्फत चलनक्षम दस्तऐवज कायद्याचे कलम एकशे अडतीसनुसार फिर्याद दाखल केली होती. न्यायालयाने उपरोक्त प्रकरणातील परिपूर्ण फिर्याद, साक्षी पुरावा व फिर्यादी जैन व्हेकल फायनान्स वैजापूरचे वकील ॲडव्होकेट मझहर करीम बेग यांनी केलेल्या प्रभावी युक्तिवादाच्या आधारावर न्यायालयाने आरोपीस वरीलप्रमाणे दणका दिला. प्रकरणात फिर्यादी जैन व्हेकल फायनान्स वैजापूरतर्फे ॲडव्होकेट मज मझहर करीम बेग यांनी काम पाहिले. त्याबद्दल मझहर करीम बेग या वकील पेशातील एक माणुसकीतला वकील आहेत आणि त्यांचं कौतुक महाराष्ट्रभर या प्रकरणामुळे होत आहेत. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करा.